भारतीय स्वातंत्र्य दिनाचा एकोणऐंशीवा वर्धापन दिन कोरेगावात उत्साहात साजरा. शहर आणि तालुक्यात विविध ठिकाणी ध्वजारोहण. भारत देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिनाचा वर्धापन दिन कोरेगाव शहर आणि तालुक्यात विविध ठिकाणी मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. कोरेगाव येथील मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या प्रांगणात प्रांताधिकारी प्रमोद कुदळे यांच्या हस्ते मुख्य ध्वजारोहण झाले. यावेळी आमदार महेश शिंदे, तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे, नायब तहसीलदार संदीप चव्हाण, उदयसिंग कदम, सुनीता धिमते, शारदा खाडे यांच्यासह सर्व प्रशासकीय खातेप्रमुख यावेळी उपस्थित होते. सकाळी नऊ वाजून पाच मिनिटांनी ध्वजारोहण झाले. पोलीस उपनिरीक्षक अतुल जगदाळे यांच्या नेतृत्वाखालील पोलीस पथकाने मानवंदना दिली. त्यानंतर प्रशासकीय इमारतीच्या प्रांगणात स्वातंत्र्य सैनिक, सैन्य दलातील आजी माजी सैनिक व त्यांच्या कुटुंबातील सदस्यांचा आमदार महेश शिंदे यांच्या हस्ते विशेष गौरव करण्यात आला. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील प्रशासकीय कामकाजाबद्दल समाधान व्यक्त करत आमदार महेश शिंदे यांनी तालुक्याचा विकासाचा आलेख उंचावला असल्याचे आपल्या भाषणात सांगितले. यावेळी प्रांताधिकारी प्रमोद कुदळे, तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांनी मनोगत व्यक्त करत कोरेगाव तालुक्यातील प्रशासकीय कामकाजाचा आढावा घेतला. सरस्वती विद्यालयातील उपशिक्षक सुहास गोळे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. निवासी नायब तहसीलदार सुनीता धिमते यांनी आभार मानले. कार्यक्रमास जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल प्रकाश बर्गे, नगराध्यक्षा दीपाली बर्गे यांच्यासह आजी माजी पदाधिकारी, नगरसेवक, कोरेगाव विकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक यावेळी उपस्थित होते. कोरेगाव दिवाणी व फौजदारी न्यायालयाच्या आवारात प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी चंद्रशिला पाटील, पंचायत समितीमध्ये प्रशासक तथा गटविकास अधिकारी सुप्रिया चव्हाण, नगरपंचायत कार्यालयात नगराध्यक्षा दीपाली बर्गे, शिवतीर्थ हुतात्मा स्मारक रोटरी उद्यान येथे तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांनी ध्वजारोहण केले.
महाराष्ट्र माझा, छाती पोलादी, अभिमानाची देणी. कटे खेळती शिवसेनी. त्याचा नाद शिजला, भिजला, खेळती दगदगाती तो महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
श्रीमान, यहाँ पर ध्वजारोहण का कार्यक्रम समाप्त हुआ. आगे के लिए आदेश. ऑफिसर किर्च वापस करेंगे, किर्च वापस. ऑफिसर सावधान, गार्ड विसर्जन.
शिंदे साहेब, कोरेगावचा कायापालट करण्यामध्ये फार मोठा सहभाग. यानंतर धन्यवाद. यानंतर सन्मान स्वीकार. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. तिरंगा लहराए ऊंचा, बस यही अरमान है. देश की शान, देश की आन, यही हमारी जान है, यही हमारी जान है. माननीय नामदार महेश दादा शिंदे साहेब. खाली प्रांत कार्यालय आणि त्याचप्रमाणे पंचायत समितीच्या माध्यमातून ज्या विविध विकास योजना राबवल्या जातात त्याच्याबद्दलचा आढावा आपण घेतलेला आहे. यानंतर संपन्न होतोय प्रमुख अतिथींचा सन्मान सोहळा. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय नामदार महेश दादा शिंदे साहेब यांचा सन्मान माननीय प्रमोद कुदळे साहेब यांच्या हस्ते होतं. साहेबांना विनंती आहे या.
संपूर्ण अंडरग्राऊंड गटर झाली. कोरेगाव शहरामध्ये तुम्ही पहा, नव्वद टक्के आज अंडरग्राऊंड झालेत की ज्याच्यामुळं आज डेंग्यूचे साथच कुठे येणार नाही किंवा डासाची उत्पत्ती होणार नाही, माशीची उत्पत्ती होणार नाही, साथीचे रोग होणार नाही, याच्यासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न करतोय. हे सगळं करत असताना, जे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करत असताना लोकांना खूप त्रास होत असतो आणि त्याला आपण निश्चित या ठिकाणी मान्यच केलं पाहिजे. कोरेगावकरांनी गेले तीन वर्ष किंवा चार वर्ष प्रचंड त्रास सहन केला, हे मला माहिती आहे. परंतु एखादी चांगली गोष्ट घडण्यासाठी लोकांचा सहभाग हा फार महत्त्वाचा असतो. आपण ज्या वेळेला कामं चालू करतो त्यावेळेला खोदलेलं असतं, पाईपलाईन तुटलेले असतात, आपल्याला दूषित पाणी पुरवठा होत असतो, कारण त्या पाईपलाईन कुठेतरी गटाराला जॉईन झालेले असतात, कुठेतरी पाणी त्याच्यात जात असतं. परंतु या सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्यानंतर ज्या गोष्टी घडतात त्या शंभर वर्ष टिकणाऱ्या असतील. पुढचे शंभर वर्ष पुन्हा आपल्याला काही बघायची गरज लागणार नाही, अशा पद्धतीची वाटचाल आपण या ठिकाणी करतोय. लोकांना होणारा त्रास त्याबद्दल आम्ही प्रशासन, आम्ही सगळे दिलगिरी व्यक्तच करतोय, परंतु एक शाश्वत असं इन्फ्रास्ट्रक्चर आपण या ठिकाणी उभं करतोय. कोरेगाव तालुक्यामध्ये आपण पाहताय, देऊरपासून ते कोरेगावपर्यंतचा रस्ता, या रस्ता हा पूर्वीच्या काळामध्ये कधी झाला होता, अगदी सोळाशे साली, म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जसा होता त्याच्यावरती फक्त डांबर टाकायचं काम झालं. आता नवीन पद्धतीच्या टेक्नॉलॉजी आल्या, ज्याच्यामध्ये आपण अपघात रोखू शकतो, ज्याच्यामध्ये आपण लोकांचा वेळ कमी करू शकतो आणि त्याच्यामध्ये आपण आपलं इंधनाची पर्यायानं देशाची चांगली मोठी आर्थिक बचत करू शकतो. अशा पद्धतीचे रस्ते बांधायचं काम आपण या ठिकाणी घेतले. जे रस्ते समतल आहेत त्यामुळे आपण रस्ते खोदायचं काम केलेलं आहे, लोकांना त्रास होतोय, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला माहिती आहेत, परंतु या गोष्टी काही काळासाठी आपण सहन कराव्यात अशी आपण सर्वांना विनंती करतो. याचबरोबर मागच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी एक संकल्प केला होता. तो संकल्प सरांनी आता सांगितलं, हरित कोरेगाव घडवायचं. ज्या वसुंधरेनं आपण जगामध्ये एकमेव देश असेल जो या मातृभूमीला आई म्हणतो, आपण आपल्या भूमीची आईच्या बरोबर तुलना केलेली आहे. आईनं जन्म घातला, परंतु संगोपन आणि पालन या भूमीनं केलं. तिनं जर मला दिलं नसतं तर मी मोठा झालो नसतो आणि जग बघू शकलो नसतो. एवढं सुंदर जग, एवढा सुंदर निसर्ग द्यायचं काम, एवढी जैवविविधता द्यायचं काम ज्या मातेनं केलं, त्या भूमातेचं संरक्षण करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि यासाठी मी अभिमानानं सांगतो, माझ्या सर्व कार्यकर्त्यांचं आणि इथल्या जनतेचं, प्रशासनाचं आणि स्पेसिफिकली गट आमचे गट विकास अधिकारी सुप्रिया चव्हाण मॅडमचं आणि त्यांच्या सर्व सहकार्यांच्या ठिकाणी अभिनंदन करतो की सत्तर हजार झाडाचा संकल्प आता पूर्ण झाला. आपलं टार्गेट दोन लाख झाडांचं होतं, त्यातली सत्तर हजार झाडं या कोरेगाव मतदारसंघामध्ये लावून निघाली. आपल्याला अजून मोठ्या प्रमाणावरती काम करायचं आहे. एका बाजूला आपण पंचमहाभूताच्या जवळ गेलो पाहिजे, निसर्गाच्या जवळ गेलो पाहिजे. आपलं आयु आरोग्य वाढवण्यासाठी, आपलं भविष्य घडवण्यासाठी आपण निसर्गाच्या जवळ जाणं अत्यंत आपला वैज्ञानिक दृष्टिकोन पाहिजेच, पण वैज्ञानिक दृष्टिकोन करत असताना जे ऊर्जा स्रोत जे या पृथ्वीला, या भूमीला पूर्ण नष्ट करण्याच्या मार्गावरती आहेत, त्या ऊर्जा स्रोतांना अल्टरनेटिव्ह एनर्जी सेक्टरमध्ये प्रचंड काम करण्यासाठी आपण या ठिकाणी कार्य केलं पाहिजे. आणि जे फॉसिल फ्युअल आहे त्या फॉसिल फ्युअलपासून आपल्याला रिन्युएबल एनर्जीसाठी, ज्यामध्ये आज राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली हे राज्य सोलार एनर्जीकडे या ठिकाणी पावलं टाकतंय, दमदार पावलं टाकतंय. देशातलं सर्वात मोठं राज्य असेल जे शेतकऱ्यांची शंभर टक्के लागणारी वीज ही सूर्यप्रकाशावरती आधारित करणारं हे देशातलं प्रथम राज्य हे महाराष्ट्र सरकार असेल, याचा आपल्या सगळ्यांना अभिमान असेल. आपलं राज्य खूप चांगल्या पद्धतीनं या स्वातंत्र्याच्या काळामध्ये या ठिकाणी काम करत आहे. एका बाजूला ऊर्जेच्या क्षेत्रामध्ये चांगलं काम केलं जात आहे. आज इलेक्ट्रिक व्हेकल्स फार मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी येत आहेत आणि पर्यावरणाचा ऱ्हास थांबतोय. आज जर पुढची पिढी चांगली करायची असेल, ज्या पद्धतीनं आपण आज संस्कार पिढीवरती करण्याचं स्वप्न आपण पाहिलं, त्याचीही सुरुवात आपण गट शिक्षण अधिकाऱ्यांना सूचना देऊन पंचायत समितीच्या माध्यमातून आज मुलांवरती संस्कार करण्यासाठी प्रत्येक शाळामध्ये कार्यक्रम राबवतोय. त्याचबरोबर जे राहिलेले एक लाख तीस हजार जे वृक्ष आहेत ते वृक्ष लावण्याचं सुद्धा काम आज महसूल विभागानेही पुढाकार घेऊन या ठिकाणी केलं पाहिजे. आपल्या पुढच्या पिढ्या जगवायच्या असतील तर आपलं निसर्गाचं या ठिकाणी आपण जतन केलं पाहिजे. याचबरोबर पुढचा एक संकल्प केला टक्के कोरेगाव मतदारसंघ हा आपण सिंचनाखाली आणणार, हा लवकरात लवकर पूर्णत्वास होण्याच्या मार्गावरती आहे. एम डब्ल्यू आर आर एची परवानगी मिळाल्यानंतर रामोसवाडीपासून भाडव्याकडे जाणारं पाणी आणि कोरेगाव उत्तरचा भाग हा बारा महिने बागायत बागायत होण्याचा जो आपलं स्वप्न आहे ते एक महिन्यामध्ये आपल्याला कामाला सुरुवात होताना दिसेल. एवढं प्रचंड काम आज आपण या ठिकाणी सिंचनाचं या ठिकाणी करतोय. हे सगळं करत असताना एका बाजूला शेतकऱ्यांसाठी काम करतोय, दुसऱ्या बाजूला लोकांना आरोग्य चांगलं राहण्यासाठी काम करतोय. आरोग्यासाठीच एक फार सुंदर असं निवेदन आता भोतालजी नावाच्या पत्रकारांनी मला दिलंय, मी त्यांना सांगू इच्छितो. आपण पन्नास बेडचं ट्रॉमा सेंटर हे आपल्या या उप आपलं जे उपजिल्हा रुग्णालय आहे त्याच्या शेजारी बांधतोय. त्याची आत्ता लवकरच राज्य सरकार घोषणा करेल. ॲक्सिडेंट झाल्यानंतर प्रथम ट्रॉमा सेंटर जे लागतं अद्ययावत असं पन्नास बेडचं ट्रॉमा सेंटर हे आपल्या कोरेगाव शहरामध्ये पुढच्या दोन वर्षामध्ये उभं राहून पूर्ण झालेलं आपल्याला दिसेल. हे आरोग्याच्या विभागामध्ये काम करत असताना दुसरं एक फार महत्त्वाचं शिक्षण विभागात काम करत असताना मी अभिमानानं सांगेन, या सातारा जिल्ह्यातली सगळ्यात जास्त स्मार्ट स्कूल योजना ही कोरेगाव मतदारसंघामध्ये राबली आणि त्याच्या माध्यमातून सगळ्या शाळा या अद्ययावत करतोय. खाजगी शाळांपेक्षा सुंदर असा आपण या ठिकाणी मराठी शाळांची कामं चालू केलेली आहेत. त्याच्या इमारती खूप सुंदर उभ्या राहत आहेत. मुलांची एज्युकेशनची या ठिकाणी जी पातळी आहे ती वाढवायचं काम या ठिकाणी आपण करतोय. शिक्षण क्षेत्रात काम करतोय, आरोग्य क्षेत्रात काम करतोय. त्याच्याबरोबर सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे जे गरीब लोक आहेत, जे डाऊन प्रॉडक्ट आहेत, त्यांच्यासाठीच्या प्रभावी योजना राबवण्याचं काम आपलं प्रशासन करत आहे. त्याच्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेचं काम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात प्रभावीपणे तहसीलदार संन्याशी खोडेंनी या ठिकाणी राबवलं, त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर आज आपले एक जवळचे फाळके दादा त्यांच्या घरावरती झाड पडलं. आजपर्यंत कधी अशा पद्धतीची मदत सामान्य शेतकऱ्याला कधी मिळाली नव्हती, पण मदत आणि पुनर्वसन विभागाच्या मार्फत ही मदत द्यायला आपण यशस्वी झालो. त्याचबरोबर जे आमचे शेतकरी बांधव आहेत, कुणाचा कुठं ॲक्सिडेंट झाला, काय झालं, तर अशाही लोकांना आज दोन लाख रुपयेप्रमाणे सगळ्यांना मदत द्यायला आपण या ठिकाणी यशस्वी झालो. मी पुन्हा एकदा माझ्या प्रशासनाचे प्रमुख प्रमोदजी घुगे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी, सगळ्या डिपार्टमेंटचे प्रमुख यांचं या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. हे राष्ट्र बलशाली व्हावं, हे राष्ट्र संस्कारक्षम व्हावं, यासाठी आपण सगळ्यांनी या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदींच्या माध्यमातून या ठिकाणी दमदार वाटचाल करावी असं आपणाला आव्हान करतो. मी या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण.
सरांना मी हे सांगू इच्छितो की कोरेगाव प्रशासनाने जसे विविध डिपार्टमेंट आहेत किंवा विविध विभाग आहेत, त्या विभागांनी या एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून ते आजपर्यंत जे काही उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे त्याबद्दल मी थोडीशी माहिती देऊ इच्छितो. त्यामध्ये सर्वप्रथम महसूल विभागाची माहिती देतो. महसूल विभागाने सर या एक जानेवारी पासून जवळपास महाराजस्व अभियानांतर्गत दहा शिबिरे आयोजित केली होती. त्यामध्ये विविध दाखले आपण वितरित केले किंवा काही कृषी विभाग असेल, पंचायत समिती असेल यांच्या विविध योजनांचा आपण लाभ त्या अभियानांतर्गत दिलेले आहेत. तर महसूल विभागाने जवळपास चोवीस हजार सहाशे सत्याहत्तर असे विविध दाखल्यांचे वितरण केलेले आहे.
त्याचबरोबर पुरवठा विभागामार्फत दोन योजना चालवल्या जातात. एक आहे प्राधान्य कुटुंबातील शिधापत्रिका आणि अंत्योदय योजना. यामध्ये सर प्राधान्य कुटुंबामध्ये एक लाख चोवीस हजार त्रेचाळीस एवढे लोकसंख्येला आपण लाभ देतो आणि अंत्योदयमध्ये चार हजार आठशे एकोणनव्वद एवढ्या लोकांना आपण लाभ देत आहे. पण या ऑगस्ट दोन हजार चोवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये आपण प्राधान्य कुटुंब योजनेमध्ये एकवीसशे सात कुटुंबांना आणि त्यामध्ये जवळपास साडेआठ हजार सदस्यांना आपण या योजनेमध्ये समाविष्ट केलेले आहे. त्याचबरोबर जे विशेष सहाय्य योजना तहसील कार्यालयामार्फत राबवली जाते त्यामध्ये संजय गांधी अनुदान योजनेमध्ये यावर्षी सहाशे सदुसष्ट लाभार्थ्यांना आपण लाभ दिलेला आहे. श्रावणबाळ योजनेअंतर्गत जवळपास सातशे अठ्ठावीस लाभार्थ्यांना आपण लाभ दिलेला आहे. तर एकूण तेराशे पंच्याण्णव लाभार्थी यावर्षी आपण त्या लाभार्थ्यांची प्रकरणं मंजूर केली आणि आता सध्या विशेष सहाय्य योजनेमध्ये एकूण लाभार्थी आठ हजार दोनशे पासष्ट आहेत. त्याचबरोबर जे शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असतो की शेतरस्ता, यासाठी सुद्धा तहसील कार्यालयामार्फत पंचेचाळीस आदेश या वर्षात पारित केले. त्या पंचेचाळीस पैकी तीस रस्ते आपण खुले करून घेतलेले आहेत. तर हे महसूल विभागाने यावर्षी केलेल्या कामगिरीचा आढावा होता. त्याचबरोबर जे सर्वात महत्त्वाचं जे योजना राबवतो तो डिपार्टमेंट म्हणजे पंचायत समिती. पंचायत समिती अंतर्गत एकात्मिक बाल विकास प्रकल्पांतर्गत दोन योजना राबवल्या जातात. एक म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, ज्यामध्ये जवळपास एकाहत्तर एकाहत्तर हजार एकशे तीस महिला लाभार्थी आहेत. त्यांना दरमहा पंधराशे रुपये त्यांच्या अकाउंटवरती डीबीटीने जमा होत असतात. त्याचबरोबर ह्याच डिपार्टमेंट थ्रू लेक लाडकी योजना आहे, ज्यामध्ये सातशे एकसष्ट लाभार्थ्यांना किंवा मुलींना यामध्ये लाभ दिलेला आहे, ज्यामध्ये पाच हजार एवढा आपण आर्थिक लाभ या योजनेअंतर्गत मुलींना देत असतो. त्याचबरोबर पंचायत समिती थ्रू पंतप्रधान मंत्री आवास योजना या योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये तीन हजार दोनशे शहाऐंशी घरकुलांना शासनाने दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये मान्यता दिली. त्यामध्ये जवळपास प-, पंचायत समितीने पहिल्या हप्त्यापोटी पंधरा पंधरा हजार रुपये प्रमाणे जवळपास पावणे पाच कोटी रुपये लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केले आणि जे एकशे चौतीस पूर्ण घरकुल पूर्ण झालेले आहेत अशामध्ये जवळपास दीड कोटी लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केलेले आहेत. त्यांच्याच विभागामार्फत एक उमेद नावाची योजना राबवली जाते, ज्यामध्ये मागच्या वर्षीचं टार्गेट आपल्यासाठी होतं जवळपास पंचावन्न बचत गट स्थापन करण्याबाबतचं उद्दिष्ट होतं. त्यामध्ये या उमेद संस्थेनी जवळपास एकशे सात बचत गट स्थापन करून त्यांना पंचावन्न लाख पन्नास हजारचा निधी वाटप केलेला आहे.
हॅलो, बोला की. इकडे प्रांत ऑफिसला आहे.
जी सर्वात महत्त्वाची योजना आणखी याच डिपार्टमेंट थ्रू राबवली जाते ते म्हणजे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना.
कुणाला पकडायला ते?
यामध्ये जे काही मनुष्यबळ निर्मितीचं जे उद्दिष्ट होतं ते एक लाख एकवीस हजार चारशे तेहतीस इतकी मनुष्य दिन निर्मितीचं उद्दिष्ट होतं.
चालतं. मी बाहेर जातो, तुम्ही इथंच थांबा.
त्यापैकी आपण एक लाख अडतीस हजार एकशे त्रेचाळीस मनुष्य दिन निर्मिती केली, म्हणजे जवळपास एकशे तेरा टक्के आपण यामध्ये कामकाज केलेलं आहे.
कुणाला पकडायला? हा, कुणाला पकडायला? बघतो की जाऊन काय
यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीस करिता अठ्ठ्याहत्तर हजार सातशे त्रेपन्न मनुष्यदिन निर्मितीचे उद्दिष्ट देण्यात आलेले आहे. त्यापैकी आतापर्यंत आपण एकाहत्तर हजार आठशे अठ्ठेचाळीस इतके मनुष्यदिन निर्मिती केलेली आहे. समाज कल्याण कल्याणमार्फत अनुसूचित जाती नवबद्ध नवबौद्ध घटकांचा विकास करण्यासाठी जवळपास एकोणतीस कामे मंजूर होते. त्यापैकी आपले सतरा कामे पूर्ण झालेले आहेत आणि बारा कामे प्रगतीपथावर आहेत. या योजनेअंतर्गत कॉन्क्रिटीकरण असेल किंवा बंदिस्त गटर बांधकाम असेल, रस्ते खडीकरण यासारख्या यामधून योजना राबवल्या जातात. पंचायत समितीचा जो कृषी विभाग आहे या विभागामार्फत विविध शेतकऱ्यांना आवश्यक असणाऱ्या यंत्रणा पुरवल्या जातात, जसं पी व्ही सी पाईप असेल, विद्युत पंप असतील किंवा बॅटरी प्रेस पंप असतील आणि काही बियाणे असतील, त्या बियाण्याचा पुरवठा करण्यात येतो. परत एकदा मी स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच बनला भारत देश महान. आयुष्य सुंदर आहे, पण त्याची किंमत स्वातंत्र्याशिवाय कळत नाही. देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी प्राण वेचले त्यांना माझे शतशः नमन. स्वातंत्र्याचे खरं तर आभार मानायचे नसतात. स्वातंत्र्य दिन साजरा करणं हे आपल्या प्रत्येकाचं कर्तव्यच आहे. आपल्यातील आपुलकी, जिव्हाळा सगळ्यांमध्ये कायम राहावा म्हणूनच हा आजचा आभाराचा खटाटोप. आजचे प्रमुख पाहुणे महेशदादा शिंदे हे आज आपल्या इथे उपस्थित राहिले. त्यांनी आपल्या बहुमूल्य विचार आपल्यासमोर मांडले. दादा, खरं तर आपण आलात आणि आपल्या आमच्या कार्यक्रमाची ह्या सर्व शोभा वाढवली, याबद्दल आपले खूप खूप आभार. आपले प्रांताधिकारी माननीय प्रमोदजी कुदळे, तहसीलदार संगमेशजी कोळे यांचेही मी आभार मानते. अन्यायाचा प्रतिकार करण्याचं बळ लाभण्यासाठी, सत्कर्म करण्यासाठी ज्येष्ठांचं मार्गदर्शन हवं असतं. आज उपस्थित स्वातंत्र्य सैनिकांनी प्राणाची बाजी लावून आपणास स्वातंत्र्य मिळवून दिले, त्यांच्या ऋणातून फिटणे नाही. आज इथे सर्व स्वातंत्र्य सैनिक, शहीद जवान, त्यांची पत्नी, कुटुंबीय, आजी माजी सैनिक प्रथम इथे हजर राहिले, याबद्दल मी आपले मनापासून आभार मानते. सुंदर असं राष्ट्रगीत आपल्यासमोर सादर केलं याबद्दल मॉडर्न न्यू इंग्लिश स्कूलचेही मी आभार मानते. आज व्यासपीठावर उपस्थित राहुलजी बर्गे, जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष, राजाराम बर्गे, प्रथम नगराध्यक्ष नगरपंचायत कोरेगाव, माननीय सौ दीपाली बर्गे, नगराध्यक्ष नगरपंचायत कोरेगाव, निलेश यादव, अध्यक्ष कोरे. आजच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली ते आजचे सूत्रसंचालक गोळे सर यांनी, याबद्दल मी त्यांचे आभार मानते. उपस्थित सर्व अधिकारी पदाधिकाऱ्यांच्या सहाय्यानेच हा कार्यक्रम पार पडला. गेले दोन दिवस उपविभागीय अधिकारी कार्यालय आणि तहसील कार्यालयातील कर्मचारी खूप प्रयत्नांनी आजचा हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. तर आमच्या सर्व कर्मचाऱ्यांचे मी खूप आभार मानते.
अण्णा नमस्कार, काय चाललंय?